परळीत काही ठिकाणी गोंधळ सोडल्यास मतदान शांततेत. परळी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी रविवारी झालेल्या मतदानात काही मतदान केंद्रांवर किरकोळ तणाव आणि गोंधळाच्या घटना घडल्या असल्या तरी बहुतेक सर्वच ठिकाणी मतदान प्रक्रिया शांततेत पूर्ण झाली. शहरातील मतदारांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवत परळीत 64.49% मतदान झाल्याची अधिकृत आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. नगर परिषद क्षेत्रात एकूण 79,569 मतदार असून यापैकी पुढीलप्रमाणे मतदान झाले. मतदानाची आकडेवारी पुढीलप्रमाणे: पुरुष मतदार 27,227, महिला मतदार 24,103, इतर 2, एकूण मतदार 51,332. मतदानाची एकूण टक्केवारी 64.51. मतदानादरम्यान काही केंद्रांवर आक्षेप, वाद, तणाव, गोंधळ दिसून आला आणि या घटना वगळता परळीतील बहुसंख्य केंद्रांवर मतदान सुरळीत शांततेत पार पडले.